Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
अहमदनगर शहर आता अहिल्यानगर या नावानं ओळखलं जाणार आहे. अहमदनगर शहराचे नामांतर अहिल्यानगर करण्यास केंद्रीय मंत्रिमंडळानं शुक्रवारी मंजुरी दिली आहे. अहमदनगरच्या नामांतराची मागणी अनेक वर्षांपासून होत होती. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात सत्ताधारी नेत्यांनी या संदर्भात वक्तव्यही केली होती. त्यामुळे राज्य मंत्रिमंडळानं नामांतराची मागणी मान्य करून आणि विधानसभेत तसा ठराव पारित केला होता. त्यानंतर राज्य सरकारनं अहमदनगर शहराचं नामांतर अहिल्यानगर करण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला होता. तो आता मंजूर झाला आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारने या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. दरम्यान राज्य सरकारनं याआधी औरंगाबाद आणि उस्मानाबाद जिल्ह्याचं देखील अनुक्रमे छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव असं नामकरण केलं आहे. अहमदनगर शहराचं नाव अहिल्यानगर होताच आता अहमदनगर असा उल्लेख असलेल्या शहरातील सर्वच ठिकाणी अहिल्यानगर असा उल्लेख करण्याचं काम महानगरपालिकेच्या वतीनं सुरू करण्यात आलंय. शहरातील महानगरपालिकेच्या इमारतीवर देखील अहिल्यानगर महानगरपालिका असं नामांतरण केलं आहे. तसेच जुनी महानगरपालिका माहिती व सुविधा केंद्र केडगाव उपकार्यालय, केडगाव देवी प्रभाग समिती क्रमांक चार, आयुष्मान आरोग्य मंदिर बुरुडगाव रोड, महानगरपालिका अग्निशमन दल या ठिकाणचं नाव बदलण्यात आलं असून शहरातील महानगरपालिकेच्या शाळा, रुग्णालय, आरोग्य केंद्र, शौचालय यावर देखील आता अहमदनगर वगळून अहिल्यानगर असा उल्लेख केला जाणार आहे. Bureau report, Times of Ahmednagar.